हम्म, आई, ही पनीरची भाजी एकदम मस्त झाली हा. हो, हे घे मग, माझ्या पानातलं पण घे, मला नको आहे. काय? अगं पण मग तुला, अगं मला पनीर तसं पण आवडतच नाही ग. हम्म. काय, तुला पनीरची भाजी आवडत नाही? बस बस, तू जेवायला बस, मी तुला आणून देते. हा, ओके. अगं आई, एवढे पराठे कसे काय उरले? अगं हो, खाल्ले ना मी पराठे. खाल्लेस तू? हो अगं, पोटभर खाल्ले. किती पराठे खाल्लेस? अ, ते आता आठवत नाही मला किती खाल्ले मी ते, पण अ, हे बघ ढेकर आला, पोटभर झालंय माझं. हा, खा तू, खा खा खा. आई, हं. आज मी केक मागवतेय. कोणता केक मागवू? तुला आवडेल तो मागव. तुला कोणता केक आवडतो? तुला कोणता केक आवडतो? आई, प्रतिप्रश्न काय करतेयस? मी तुला तुझा चॉईस विचारतेय. अगं, अं, ते तुमच्या वाढदिवसाला आपण नेहमी चॉकलेटचाच केक आणतो ना, चॉकलेट आवडतं ना तुला, तेच मागव मग. आई, आमच्या वाढदिवसांच्या व्यतिरिक्त सुद्धा केक खाल्ला असशील ना तू? हां, हो खाल्लंय. मग कोणता केक आवडतो तुला? पण खूप वर्ष झाली का त्याला आठवत नाही मला. सतत आमच्या आवडीचा स्वयंपाक करणं, स्वतःच्या तोंडचा घास सुद्धा आमच्यासाठी काढून ठेवणं, या गोष्टी सगळ्या आया बाय डिफॉल्ट करतात. पण आईला सुद्धा स्वतःचा चॉईस असू शकतो ना. आता वेळ आली आहे स्वतःची मतं सांगण्याची. स्वतःला हवं नको ते सांगत जा गं, त्याने तुझं आई पण कमी नाही होणार. हम्म, असं बोलतीयस जसं की मी तुझी नाही, तूच माझी आई आहेस. जाऊ दे, झाले सल्ले देऊन, काम कर आता. तुला सांगून काही उपयोग नाही, let it be. बरं, ते केक मागवतेच आहेस तर <clears throat> तो पायनॅपलचा मागव, बरेच दिवस झाले खाल्ला नाही. That's like my mom. By the way, happy Mother's Day. अय्या, म्हणून मागवतीस का तू केक? लक्षातच नाही राहिलं माझ्या, बघ विसरूनच गेले मी.